श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी अर्थात शुक्रवारी आहे नागपंचमी. हा दिवस नागाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमी तिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाच्या द्वारे यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमीचा होता. नागपंचमीला 8 नागदेवांची पूजाही केली जाते आणि ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक आणि धृतराष्ट्र. या नागदेवतांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकाच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकराच्या गळातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य द्वारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. नागपंचमीच्या दिवशी मुलांकरता सुद्धा काही विशेष उपाय हे केले जातात आणि म्हणूनच प्रत्येक आईने नागपंचमीच्या दिवशी आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व विघ्न तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे. नागपंचमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून देवी देवतांचं ध्यान करून तुमच्या दिवसाची सुरुवात ही तुम्हाला करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. आता आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुभ मुहूर्तावर देवघराजवळ नागदेवतेचे चित्र काढायचं आहे आणि त्यांची पूजाही करायची किंवा तुम्ही मातीपासून बनलेल्या नागाच्या मूर्तीची सुद्धा स्थापनाही करू शकतात. आता नागदेवतेला आपल्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, आघाडा व्हायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर नागपंचमीची आपल्याला कथाही वाचायची. त्यानंतर तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे आणि नागदेवतेला वाटीभर दुधाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला नागदेवाची पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकतात. तुम्हाला 12 वाजेपर्यंत म्हणजे दुपारी 12 वाजेच्या आतच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला 2 तेजपत्ता घ्यायचे. जे तेजपत्ता आपण घेणार ते अखंड असावे. त्याचबरोबर 5 लाल मिरच्या आपल्याला देठासकट घ्यायच्या आहेत आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगासुद्धा व्यवस्थित पाहून घ्या, त्या अखंड असाव्या. ह्या सर्व वस्तू आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्या मुलांना समोर आपल्या बसवायचं, त्यांचा चेहरा दक्षिण दिशेला होणार नाही, पूर्व पश्चिमेला असेल अशा रीतीने तुम्हाला बसवायचं. बसवताना खाली आसन द्या, त्यावर मुलांना बसवा. आता ह्या वस्तू आपल्याला दोन्ही हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या हातांना जे आपल्याला क्रॉस करून घ्यायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा घड्याळाच्या उलट्या दिशेने, म्हणजे घड्याळाचा गोलाकार नाही, उलट दिशेने आपल्याला, विरुद्ध दिशेने आपल्याला 7 वेळा फिरवून घ्यायचे आहेत. ह्या वस्तू आपल्या मुलांवरनं फिरवत असताना आपल्याला बोलायचं, आल्या गेल्याची, घरची दारची, कुत्रा मांजरांची, पशुपक्षाची, कोणाची कुठलीही चांगली वाईट नजर लागलेली असेल ती निघून जाऊ दे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आता तुम्ही जर गावामध्ये राहत असेल तर तुमच्याकडे चूल पेटवत असेल तर आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या चुलीमध्ये पेटवून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावात राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग एक भांडं घ्या, त्यामध्ये 3 ते 4 कापराच्या वड्या प्रज्वलित करून घ्या आणि त्यामध्ये ह्या वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत आणि ह्या वस्तू आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला ह्या वस्तू एकदा घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या 2 वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू दुसऱ्या मुलावरनं तुम्हाला उतरवता येणार नाही. आता तुमची मुलं जर शिक्षणानिमित्त बाहेर गेलेली असतील मग काय करायचं? मग त्यांच्या फोटोवरनं तुम्ही उतरवू शकतात किंवा त्यांना व्हिडिओ कॉल करा आणि त्या फोनवरनं सुद्धा तुम्ही त्यांच्यावरनं ह्या वस्तू उतरवल्या तरीही चालणार आहेत. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल तर तो नजरदोष दूर होण्यामध्ये मदत मिळते. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण कापूरपासून कोणते उपाय करतो त्यामध्ये कापूर हा तुम्हाला आवर्जून भीमसेनी घ्यायचा आहे, तर त्यामुळे आपल्या मुलाच्या कुंडलीमध्ये जर ग्रहदोष असेल, पितृदोष असेल किंवा त्यांना नजर लागलेली असेल तर ह्या सर्व दोषांपासून त्यांना मुक्तताही मिळत असते. आणि जर आपल्या मुलांना कोणतेही दोष नसतील तर त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगतीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय नागपंचमीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या मुलांचे सर्व दोष हे दूर होणार आहेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.